तो गाईज, चला आम्ही चाललोय माझ्या मामाचं जुनं घर दाखवायला. चला ये वो मजा येणार आहे. सो गाईज, चला पटापट पटापट चला. लोक, तुला कसं वाटतंय गाली?
सो गाईज, इथून पुढे आमच्या माईक मध्ये थोडा खराबी आलेली म्हणून मला व्हॉइस ओव्हर करायला लागलं. सो चला तर मग. आणि इथून बघू शकता तुम्ही, खाली उतार आहे आणि इथे जे तुम्हाला दिसत असतील खाली, इथून आरामात चढायला लागतं. बघा इथे कसा उतार आहे आणि इथे थोड्याशा किल्ल्यासारख्या पायऱ्या दिलेल्या आहेत, म्हणून स्तवनला मी घेऊन जात नाही कारण की तो पडू शकतो. तर ते मी आईला दिलं स्तवनला. सो इथे बघा कसं चालायचं असतं अलगद हळूहळू, कारण की इथून जर पाय घसरला तर डायरेक्ट आता तुम्ही जातो. बघा मी कसं हळूहळू पाय ठेवतो, असं डायरेक्ट पाय घसरला तर तुम्ही डायरेक्ट असं घरंगळत खाली आणि डायरेक्ट हॉस्पिटलला. आणि इथून आम्ही खाली पोहोचलेलो आहे. खूप अवघड असं तिथे दगड आहे आणि इथे आम्हाला कळलं की माईक सोबत स्कॅम झालेला आहे, म्हणून आम्ही माईक काढला आणि बघा काय झालं.
चालू झाली आता.
सो गाईज, आता आम्ही आमच्या बागेतूनच चाललोय, पण तुम्हाला इकडे आजूबाजूला वेगवेगळे झाडं दिसत असतील. जसं इकडे ह्या साईडला एक चिकूचा आहे आणि आणि हे पाईप आहे जिथे झाडांना पाणी शिंपडायचं काम केलं जातं, पाणी देतात झाडांना. आणि त्या आजूबाजूला तुम्हाला माड आणि वगैरे झाडं दिसत असतील हे बघा. आणि ते चिकू आहे, पाटी लिंबू आहे, अशी झाडं आहेत.
ते नंतर तो नंतर तुम्ही आम्हाला सांग डिटेल देतो.
परत त्याचा आम्ही आणि ही पायवाट आहे.
तू काढ मारता येईल.
तुम्ही बघू शकता कसं आम्ही. आणि खाली इथे पेरूचं झाड आहे बाजूला आणि पत्ते पडलेले आहेत. आणि हा सार्थक दगडच उचलतोय. आणि पेरूचं झाड बघा, आम्ही तिथे चढायला चाललेलो पण मम्मी बोलली नको चढू आता. सो गाईज, इथे हा गडगा आलेला आहे. हे आमच्या बागेचा गडगा आहे आणि ह्याच्या बाहेर आता चाललेलो आहे.
पडला.
खूप अवघड आहे गडगा पार ह्याच्यासाठी, ह्या लहान मुलासाठी.
हॅलो.
बघ कसं बघतोय स्तवन, हसतोय गालातल्या गालात. सो गाईज, आता मी त्याला घेतोय स्तवनला. <laughs> त्याचं पण खूप एक्साइटमेंट आहे.
पकड, पाडू नको. उचल उचल ए बाबा.
आणि हळूहळू आम्ही इथून चाललोय. आणि सार्थकच्या इथे मध्ये काय पण चालू होतं.
सो गाईज, आता मी मम्मीला दिलं स्तवनला,
माझ्याकडे
माझ्याकडून पडला वगैरे असता म्हणून मला व्लॉग पण बनवायचा होता.
बोल असं श्लोक बोल.
आणि काय सो गाईज, आता आम्ही पोहोचलो आहे खालच्या घरात. आणि हे आता हे जे दिसतंय तुम्हाला बाजूला ते नवीन घर आहे आणि हा खळा आहे इकडे, इथून उतरतोय आम्ही. आता इथे पण थोडे चेहऱ्यांसाठी खळा बांधलेला आहे आणि आम्हाला भारी वाटतं इकडे येऊन. खळा बघू शकता आणि ते थोडीशी झाडे लावले आहेत छोटे मोठी. आणि इथे हा पण एक खळा आहे. हे ते जुनं घर जे आम्ही तुम्हाला सांगतो, मामाचं मूळ घर आहे, फुल मातीचं आहे. फक्त थोडं बेससाठी त्याला चिरे लावलेत थोडेसे, पण ओव्हरऑल तर मातीचंच घर आहे पूर्ण.
हे बोलू नका काय आपण.
आणि इथे बघू शकता तुम्ही, हे इथे आम्ही काय फरशी वगैरे काय नाही लावले, पूर्ण शेणाने सारवलेलं घर आहे. ते बघू शकता तुम्ही, खालचं शेणाने सारवलं आहे.
तर हे आहे आमचं मातीचं घर, बघून घ्या.
सो गाईज, आता आम्ही आत आलेलो आहे आणि हे घर आता तर तुम्हाला सोनं सोनं वाटत असेल, आणि पण गणपतीत खूप मजा येते.
खूप वर्ष झाली आहे.
आणि इकडे कलर जो आहे तो नवीनच कलर आहे, पाठच्या वर्षी गणपतीत दिलेला, आता कलर नव्हता.
चप्पल आहे. श्लोक,
इथे नॅचरली चांगलं दिसत होतं घर, पण अजून आम्ही कलर करून चांगलं अजून वाटायला लागलं घर.
Good bye.
आणि इकडे सार्थक बघू शकता आणि स्तवन पण बघू शकता तुम्ही कसं आहे त्याला.
आता इथं आवाज येणार.
आणि ते पायऱ्या त्याला आरामात चढू शकतात कोणी. आणि हे आहे ते घर.
आणि देव.
आणि आता तर कोण नाही आहे घरात, पण हे बघा इथे आमचा गणपती असतो दरवर्षी, कोकणातला गणपती. आणि इथे दरवर्षी सण साजरे होतात आणि सगळे पूर्ण फॅमिली जमा होते इकडे. आणि सो गाईज, दरवर्षी इथे गणपतीची स्थापना केली जाते आणि मनोभावे पूजा केली जाते.
ते पण येतात गणपतीत, मी पण मे महिन्यापुरता नाही, सगळ्या सणाला मी येतो गावाला. आणि
आता तुम्हाला सोनं सोनं वाटत असेल, पण पूर्ण डेकोरेशन आता आम्ही लाईट लावली, किती चांगलं दिसतंय घर, खूपच एकदम उजेड आला पूर्ण घरात. तिकडे बघू शकता हा एक कपाट आहे आणि इथे हा ढोल आहे. कोकणात हा ढोल एक गजा नावाचं नृत्य आहे, ते आम्ही करतो इकडे. आणि इथे आत आम्ही आलेलो आहे.
इथे बघू शकता. आणि हे जे आहे इथे किचन आहे, म्हणजे इथे चूल आहे. आता इथे लाईट नाही, पण इथे नॅचरल लाईट जेव्हा सकाळचा टाइम असतो तेव्हा इथे उजेड असतो भरपूर.
बघू शकता.
आता पण आहे तो उजेड.
कधी कधी
बघा लाईटची एवढी गरज नाही पडत आहे. आणि इथे भांड्या वगैरे ठेवलेल्या आहेत गाईज.
इथे राहत नाही, म्हणून किचन असं मातीचं आहे, पूर्ण पूर्ण सगळं मातीचं आहे,
सो गाईज तुम्ही बघू शकता कसं आहे.
सगळं मातीचं.
आणि इथे जे तुम्हाला हा हुक दिसत असेल, हे काही गोष्टी म्हणजे पिशव्या वगैरे अडकवायला हा खूप हुक आहे.
ते
बरं, इथे 3 हुक आहेत दिसत असतील तुम्हाला. आणि हे ना लाकडं आहेत काही इथे चुलीकडे. आणि इकडे तुम्ही बघू शकता, हे जे दिसत तुम्हाला वाटत असेल की हे होल आहे, पण तसं नाही.
हे बघा इथे
इथे जेव्हा बांधलेलं तेव्हा हा माठ लावलेला आहे, म्हणजे तुम्हाला काही गोष्टी स्टोअर करता येतील, माचीस वगैरे.
गरमी व्हायची तर शक्यता खूप कमी आहे,
आणि इथे ही चूल दिसत असेल.
कारण ते पूर्ण मातीच आहे आणि मातीचं भांड्यात पाणी ते पण थंडच असतं.
आणि असं हे आहे. आणि हा बघा स्तवन. सो गाईज आता आम्ही बाहेर चाललो आहे. आणि तिकडे इथे पण तुम्ही बघू शकता कसं शेण सारवलेलं आहे सगळे.
हे बघा मला
आणि हे सो गाईज इकडे तुम्ही बघू शकता हे जात आहे. इकडे आम्ही काही गोष्टी दळतात आणि बघा हे निघालं, म्हणजे तसंच असतं. इथे नाचणी वगैरे गहू असं सगळं तुम्ही दळू शकता.
घर आहे ब्युटिफुल हाऊस.
आणि असं होतं हे सगळं.
आणि इथे थोडेसेच दगड लावलेले, तेच फक्त दगड लावलेले आणि फक्त बेस तयार करायला जरा गाईज बेस तयार करायला थोडीशी दगड लावली.
सो गाईज हे बघा तुम्ही थोडे इथे चिरे दिसत असतील तुम्हाला.
तर इथे हे सगळं
आणि हे माती आहे, ते मातीचं भिंत आहे, इथे चिरे आहेत.
सगळं लाईनीने दगड ठेवले.
आणि हे पण तुम्ही बघू शकता की पूर्ण मातीचं बनलेलं आहे सगळं. आणि हा होता खळा. काय जिथे हे तुम्हाला काही झाडं दिसत नाही. हे बघा तुम्ही बघू शकता तुळस, ही आमची तुळस आहे,
परत गणपती तुळस
खूप जुनी आहे. आता थोडं त्याला तुळस आहे, आता पावसाळा सुरू होईल लगेच आणि त्याला तुळशी येतील.
पहिले
आणि हा जो दिसतोय तुम्हाला, हा इथे जे खाली दिसतंय हे जे आहे ते आमचं ग्राउंड आहे, खळा होता, इथे आम्ही खेळायचो क्रिकेट. आणि हे बघा हे स्टंप तुम्हाला दिसत असतील, 2 स्टंप, मधला स्टंप नाही पण आम्ही बरोबर धरतो.
ग्राउंड होता,
आणि हा स्तवन बघा दगड उचलतोय आणि फेकतोय.
खेळत नव्हतो.
ते रोज हे नेहमी हेच करत असतो. आणि गाईज तुम्ही बघू शकता कसं आहे. आणि इथे वरती आंब्याचं झाड बघू शकता, इथे बघ काही फुलं आहेत.
आंब्याची झाडं आहेत.
सो गाईज, हे बघा, इथे वरती काही झाडं आहेत आणि हे असं होतं आमचं घर, तो बघू शकता. आणि सो गाईज, असं होतं आमचं हे घर. आणि इकडे ह्या साईडला बघू शकता तुम्ही, हे नवीन घर आहे आणि इकडे हे जुनं घर आहे, हे बघू शकता तुम्ही, आता दाखवलं तुम्हाला. सो गाईज, पुढच्या व्लॉग मध्ये आम्ही तुम्हाला घराच्या पाठच्या बाजूची विहीर दाखवणार आहे. So guys, bye, like, share and subscribe.